6 महिन्यांपूर्वी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर राज्यातील तमाम जनतेने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शविलाय. राज्यातच नव्हे तर विदर्भात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मोठी ताकद वाढत असून प्रचंड जनाधार वाढलाय. राष्ट्रीय नेते नामदार अजितदादा पवार यांच्या कुशल नेतृत्वात पक्षाची पुनर्बांधणी होत असताना पक्षात अनेक नवीन फेरबदल करण्यात आले असून सदस्यता नोंदणी करून नवीन कार्यकारणी सुद्धा गठीत करण्यात आल्या आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता नवीन मोर्चे बांधणी व कार्यकर्त्यांनी कामाला लागण्यासाठी नवीन कार्यकारणी जाहीर करण्याला घेऊन रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता संत गाडगेबाबा समाधी मंदिर प्रांगण समोरील मैदानातील नवीन सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अमरावती शहर मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके व अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती शहर अध्यक्ष प्रशांत डवरे यांनी अमरावती शहरची नवीन कार्यकारिणी जाहीर करून त्यांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या आदेशाने व मान्यतेने, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आमदार संजय खोडके यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये प्रशांत डवरे शहराध्यक्ष यांच्यासह 34 उपाध्यक्ष, 57 सचिव, 38 संघटक सचिव, 62 सरचिटणीस तर 17 कार्यकारिणी सदस्यांचा नवीन कार्यकारिणीत समावेश आहे. तर पक्ष कार्यकारिणीत किरकोळ बदल करून काही नवीन चेहऱ्यांना देखील पक्षात काम करण्याची संधी देण्यात आली आहे. त्याचबरोबर अमरावती महापालिकेच्या 22 प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 22 प्रभाग अध्यक्ष सुद्धा नियुक्त करण्यात आले असून त्यांचा पक्षाचा दुपट्टा व प्रमाणपत्र देऊन सत्कारही करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे यांच्या टीममध्ये उपाध्यक्ष म्हणून भोजराज काळे, जितेंद्र सिंह ठाकूर, रतन डेंडुले, भूषण बनसोड, सपना ठाकूर, मनीष बजाज, जयश्री मोरे, अजय दातेराव या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश असून एकूण 34 उपाध्यक्ष नियुक्त करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. तर शहर प्रवक्ता म्हणून अविनाश मार्डीकर, ॲडव्होकेट किशोर शेळके, प्राध्यापक सनाउल्ला खान यांना नियुक्ती देण्यात आली आहे. तर राष्ट्रवादीच्या विविध सेलचे प्रमुख देखील नियुक्त करण्यात आले आहेत, ज्यामध्ये इतर मागासवर्गीय ओबीसी सेल प्रमुख म्हणून दिलीप शिरभाते, अल्पसंख्याक सेल साबीर खान, हमजा खान, VJNT sale Avinash Bobde, Bhaskar Dhewale, Badnera विभाग, मागासवर्गीय सेल अनुसूचित जाती मंगेश अवधूतराव मनोहरे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती शहर प्रसिद्धी प्रमुख पत्रकार अमित भाऊरावजी तायडे व चेतन ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रमादरम्यान पत्रकार परिषद सुद्धा संपन्न झाली. आगामी अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात, मनपा निवडणुकीसंदर्भात आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर अमरावती शहरात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठा जनाधार असून प्रत्येक समाज घटकांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या विकासाचे प्रश्न सोडविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सक्षम भूमिका घेतली आहे. अजितदादांना साथ देण्यासाठी व आपल्या पक्षाला ताकद देण्यासाठी आता सर्वांनी कामाला लागण्याचं आवाहन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. तर राष्ट्रवादीचे नेते नामदार अजितदादा पवार यांच्याकडे प्रत्येक समाजाच्या न्याय विकासाचं एक विजन असल्याने प्रत्येक समाज घटकाला राष्ट्रवादीच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न आहे. त्यानुसार संघटनात्मक बांधणी करून प्रत्येक समाज घटकाला पक्षात स्थान देण्यात आलंय. त्यामुळे प्रत्येक समाजाची मोठी ताकद राष्ट्रवादीकडे एकवटली असून याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा दिसून येणार आहे, असे आमदार संजय खोडके म्हणाले आहे. Bureau report, RCN news.